नाही तुला का रे? Sarang कोण आहे? दाखव ना मला, कुठे आहे Sarang? तू Sarang आहे? हा? तुझं नाव काय? सारंगची आहे. आणि पनू आत्या कोणाची आहे? सारंगची. हा, मम्मा कोणाची आहे? हा, सगळे सारंगचेच आहेत का? आणि ही गाडी कोणाची आहे? सारंगची आहे. हो. Sarang कोण आहे? Sarang कोण आहे? Sarang कोण आहे? दाखव ना मला, कुठे आहे Sarang? तू Sarang आहे? हा, तुझं नाव काय? Sarang. पूर्ण नाव काय? Sarang. चिकन केलेलं खाल्लं तू चिकन? मम्मीने बनवलं? अरे बाप रे, मम्मीने बनवलं. आणि डॅडूने काय आणलेलं खाऊ? फिश आणलेलं. मग फिश खाल्लं तू? कोणता फिश होतं? <laughs> मोमोज पण खाल्लं? कोणता मोमोज? हा, ब्ल्यू कलरचं. बाप रे. <laughs> आता कुठे चालला तू? बूम कशाला? ऑफिसला चालला? हा, ऑफिसला जातो तू? कोणाच्या ऑफिसला चालला? डॅडूच्या. तू करतो का काम? येतं तुला काम करता? कसं काम करतो? असं काम करतो? कशावर? वरती. कशावर काम करतो? मीटिंग मध्ये? बाप रे, मीटिंग मध्ये बसतो तू? हा, आणि काम कशावर करतो? लॅपटॉपवर? बाप रे बाप, लॅपटॉपवर काम करतो? दाखव ना, तुला ये रे रे पावसा येतं का? येते. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझे मटके भरी, सर आली धावून. धावून कसं करतो? धावून कसं? मटके गेले. शनू बोल, मटके गेले वाहून. वाव.